ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये माझा आवडता ऋतू पावसाळा या निबंधाविषयी माहिती बघणार आहोत. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. लहान मुले गाणी म्हणत पावसात भिजतात. पाऊस पडायला लागला की मुलांना विशेष आनंद होतो. साचलेल्या पाण्यात मुले कागदाच्या होड्या सोडतात. भारतात उन्हाळा, पावसाळा व हिवाळा हे मुख्य तीन ऋतू आहेत. त्यापैकी पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे. जून महिन्यात पावसाळ्याला सुरुवात होते. आकाशात काळे ढग जमू लागतात, वारे वाहू लागतात, विजा चमकतात, पाऊस पडू लागतो. पावसामुळे धरती हिरवीगार दिसू लागते. नद्या, तलाव, विहिरी पाण्याने भरतात. शेतकऱ्यांना खूप आनंद होतो. पावसात पशुपक्ष्यांना देखील आनंद होतो. पावसाची चाहूल लागताच मोर नाचू लागतो. पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडेल. पावसात आम्ही रेनकोट घालून बाहेर पडतो. खूप पाऊस पडला की शाळेला सुट्टी मिळते. सर्वजण त्या दिवशी गाड्या बंद पडल्यामुळे घरीच असतात. खूप मजा येते. पावसामुळे आपल्याला पाणी मिळते. पावसामुळे शेती पिकते. वातावरणात गारवा येतो. श्रावण महिन्यात तर सर्वत्र उत्साह भरलेला असतो. पाऊस पडला नाही तर काय होईल याची कल्पनाच करता येत नाही. असा हा पावसाळा मला खूप आवडतो. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन माझा आवडता ऋतू पावसाळा या निबंधाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.